अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 516 अहमदनगर करमाळा टेंभुर्णी या रस्त्याच्या रुंदीकरण आणि सार्वजनिक प्रयोजनासाठी मौजे दरेवाडी, तालुका जिल्हा अहमदनगर येथील गट नंबर 114 संपादित होणाऱ्या क्षेत्रामधील बांधकाम होणाऱ्या बांधकामाच्या नुकसान भरपाई रक्कम मिळत नसल्यामुळं मधुसूदन लक्ष्मण बेरड हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 561 अ अहमदनगर करमाळा टेंभुर्णी ते 27970 या रस्त्याचं रुंदीकरण सार्वजनिक प्रयोजनासाठी मौजे दरेवाडी, तालुका जिल्हा अहमदनगर येथील गट नंबर 114मधील संपादित होणाऱ्या क्षेत्रामधील बाधित होणाऱ्या बांधकाम आणि नुकसानीच्या भरपाईची रक्कम मिळत नसल्यामुळं मधुसूदन लक्ष्मण बेरड हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून लवकरात लवकर न्याय न मिळाल्यास कुटुंबियासह राहत्या घरी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी त्यांच्या समवेत ऋषिकेश कासार, गणेश भानंगे आदी उपस्थित होते.
मी बेरड मधुसूदन लक्ष्मण बेरड, मधुसूदन लक्ष्मण बेरड, नगर सोलापूर हवे, करमाळा टेंभुर्णी रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये माझं घर बाधित झालं. बाधित घर बाधित होऊन एक वर्ष झालं. मी कागद कारवाई पाठपुरावा हा एक वर्षापासून करत आहो. PWDने अहवाल दिला, सदर घर राहण्याजोगतं नाही. नॅशनल हायवेने अहवाल दिला, सदर घर राहण्यासारखे स्ट्रक्चर स्टॅबिलिटी रिपोर्ट जर खराब असेल तर आम्ही सदर अहवाल ग्राह्य धरून निधी मंजूर करून देऊ. पण सदर प्रांत अधिकारी साहेब हा निधी मंजूर करत नाही एक 8 महिन्यापासून.
कुठं काय करणार तुम्ही?
जर आता उपोषणाने जर हे प्रकरण जर निकाली नाही निघालं तर मी आणि माझे आई वडील राहत्या घरी आत्मदहन करणार.
NTV news Marathi, Ahmednagar.